पहिली आज्ञा, माझ्याखेरीज तुला वेगळे देव नसावेत. माझ्याखेरीज तुला वेगळे देव नसावेत ही बायबलमधील पहिली आणि सर्वात महत्त्वाची आज्ञा आहे. ही आज्ञा देवाची ओळख आणि त्याचे एकमेव अस्तित्व दर्शविते. या आज्ञेचा अर्थ. या आज्ञेचा मुख्य अर्थ असा आहे की परमेश्वर हा एकमेव देव आहे आणि त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही देवाची उपासना करू नये. एकमेव उपासना. ही आज्ञा स्पष्ट करते की मनुष्याने फक्त देवाचीच उपासना करावी, इतर कोणत्याही मूर्ती, व्यक्ती किंवा गोष्टीला देवाचे स्थान देऊ नये. सत्य आणि निष्ठा. ही आज्ञा माणसाच्या जीवनात देवाला प्राधान्य देण्यावर भर देते. याचा अर्थ असा की आपली निष्ठा आणि भक्ती फक्त देवालाच वाहिलेली असावी. देव आणि मूर्तिपूजा. बायबलमध्ये अनेक ठिकाणी मूर्तिपूजेला विरोध केला आहे. ही आज्ञा आपल्याला सांगते की कोणत्याही मानवनिर्मित वस्तू किंवा व्यक्तीला देवासारखे मानू नये. या आज्ञेचा उद्देश मनुष्याला चुकीच्या मार्गापासून दूर ठेवून खऱ्या आणि एकमेव देवाशी नाते जोडण्यास मदत करणे हा आहे. दुसरी आज्ञा, आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नको. आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नको ही बायबलमधील दुसरी आज्ञा आहे. पहिली आज्ञा एकाच देवावर विश्वास ठेवण्याबद्दल आहे, तर दुसरी आज्ञा त्या देवाची पूजा करू नये याबद्दल मार्गदर्शन करते. या आज्ञेचा अर्थ. या आज्ञेचा मुख्य उद्देश हा आहे की कोणत्याही दृश्य स्वरूपात देवाची उपासना करू नये. मूर्तिपूजा मनाई. ही आज्ञा स्पष्टपणे कोणत्याही प्रकारच्या मूर्ती, पुतळे किंवा चित्रकलेची उपासना करण्यास मनाई करते. देवाचे खरे स्वरूप अमूर्त आणि अदृश्य आहे. ते कोणत्याही भौतिक वस्तूमध्ये बांधले जाऊ शकत नाही. देवाच्या स्वरूपाचे रक्षण. ही आज्ञा देवाची महानता आणि त्याचे अद्वितीय स्वरूप जपण्यासाठी दिली आहे. मानवनिर्मित मूर्ती देवाला मर्यादित करते आणि त्याची खरी ओळख कमी करते. आध्यात्मिक नातेसंबंध. या आज्ञेनुसार मनुष्याने देवाशी थेट आणि वै वैयक्तिक नातेसंबंध ठेवावा. कोणत्याही मध्यस्थी वस्तूची अथवा मूर्तीची गरज नाही. उपासना ही मनातून आणि आत्म्याने झाली पाहिजे. या आज्ञेचा उद्देश लोकांना मूर्तीपूजेच्या किंवा खोट्या उपासनेच्या मार्गापासून दूर ठेवणे, खऱ्या देवाशी शुद्ध आध्यात्मिक संबंध जोडण्यास मदत कर करणे हा आहे.
तिसरी आज्ञा, तुझा देव परमेश्वर ह्याचे नाव व्यर्थ घेऊ नकोस. तुझा देव परमेश्वर ह्याचे नाव व्यर्थ घेऊ नकोस ही बायबलमधील तिसरी आज्ञा आहे. ही आज्ञा देवाच्या नावाच्या पवित्रतेवर आणि त्याच्या सन्मानावर भर देते. या आज्ञेचा अर्थ, या आज्ञेचा मुख्य उद्देश हा आहे की परमेश्वराचे नाव कोणत्याही निष्काळजीपणाने किंवा अपमानास्पद पद्धतीने वापरू नये. नावाचा आदर. बायबलमध्ये देवाच्या नावाला खूप महत्त्व आहे. ते केवळ एक शब्द नसून देवाचे स्वरूप, सामर्थ्य आणि त्याचे व्यक्तिमत्व दर्शविते. म्हणून त्याच्या नावाचा उपयोग आदराने आणि योग्य संदर्भातच केला पाहिजे. खोटी शपथ न घेणे. या आज्ञेचा एक अर्थ असाही आहे की देवाच्या नावावर खोटी शपथ घेऊ नये. देवाच्या नावाचा वापर करून खोटे बोलणे किंवा चुकीचे वचन देणे हा एक गंभीर गुन्हा मानला जातो. जीवनशैली. या आज्ञेचा व्यापक अर्थ असा आहे की आपला आचार आणि विचार असा असावा की तो देवाच्या नावाचा सन्मान करणारा असेल. आपले जीवन देवाच्या नावाचा गौरव करणारे असावे, केवळ तोंडी त्याचे नाव घेऊन चालणार नाही. या आज्ञेचा उद्देश केवळ बोलण्यापुरता मर्यादित नसून आपल्या जीवनात आणि कृतीमध्ये देवाच्या नावाचा आदर राखणे हा आहे. चौथी आज्ञा, शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ. शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ ही बायबलमधील चौथी आज्ञा आहे. ही आज्ञा देवाने कामातून विश्रांती घेण्याबद्दल आणि त्या दिवशी त्याची आराधना करण्याबद्दल दिली आहे. या आज्ञेचा अर्थ, या आज्ञेचा मुख्य उद्देश हा की आठवड्यातून एक दिवस काम थांबून तो दिवस देवाला समर्पित करावा. विश्रांतीचा दिवस. देवाने सहा दिवसात जग निर्माण केले आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली. त्याचप्रमाणे मनुष्यानेही सहा दिवस काम करून सातव्या दिवशी विश्रांती घ्यावी अशी ही आज्ञा शिकविते. यामुळे शरीर आणि मन यांना शांतता मिळते. पवित्र आणि समर्पित. शब्बाथ हा दिवस केवळ विश्रांतीचाच नाही, तर तो पवित्र मानून त्याची देवाची उपासना करण्याचा आणि त्याच्याशी संबंध दृढ करण्याचा दिवस आहे. या दिवशी प्रार्थना, बायबल वाचन आणि देवाची आराधना केली जाते. सर्वांसाठी. ही आज्ञा केवळ व्यक्तीसाठीच नाही तर कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी, नोकरांसाठी, पाळीव प्राण्यांसाठी आणि इतरांसाठीही आहे, जेणेकरून सर्वांना विश्रांती घेता यावी.
या आज्ञेचा उद्देश केवळ शारीरिक विश्रांती घे देणे नाही, तर मनुष्याने आपल्या जीवनात देवाला वेळ देऊन त्याच्याशी आध्यात्मिक नाते जोडावे हे आहे. पाचवी आज्ञा, आपल्या बापाचा व आईचा मान राख. आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राख ही बायबलमधील पाचवी आज्ञा आहे. ही आज्ञा कुटुंबातील संबंधांना, विशेषतः मुलांना त्यांच्या पालकांप्रती असलेल्या आदरावर आणि जबाबदारीवर भर देते. या आज्ञेचा अर्थ, या आज्ञेचा मुख्य उद्देश पालकांचा सन्मान करणे आणि त्यांची काळजी घेणे हा आहे. आदर आणि आज्ञापालन. ही आज्ञा केवळ लहान मुलांसाठीच नाही, तर प्रौढ मुलांसाठीही आहे. याचा अर्थ त्यांनी आपल्या आई-वडिलांचा आदर करावा, त्यांच्या शब्दांचे पालन करावे आणि त्यांच्या अनुभवाचा आदर करावा. आशीर्वादाचे वचन. बायबलमध्ये असे म्हटले आहे की जी व्यक्ती आपल्या आई-वडिलांचा आदर करते तिला दीर्घायुष्य आणि समृद्धी लाभते. ही आज्ञा एका वचनासह येते, ज्यामुळे ती विशेष महत्त्वाची ठरते. नैतिक पाया. ही आज्ञा मानवी समाजाचा नैतिक पाया मजबूत करते. जर कुटुंबात आदर असेल तर तो समाजातही दिसून येतो. ही आज्ञा कुटुंबातील शांतता आणि सुसंवाद राखण्यासाठी आवश्यक आहे. या आज्ञेचा उद्देश केवळ आईवडिलांचा आदर करणे नाही, तर या नात्यातून कुटुंबाला आणि समाजाला एक मजबूत नैतिक आणि सुसंवादी आधार देणे हा आहे. सहावी आज्ञा, खून करू नकोस. खून करू नकोस ही बायबलमधील सहावी आज्ञा आहे. ही आज्ञा मानवी जीवनाच्या पवित्रतेवर आणि त्याच्या संरक्षणावर भर देते. या आज्ञेचा अर्थ, या आज्ञेचा मुख्य उद्देश मानवी जीवनाचा आदर करणे आणि कोणाचाही जीव घेण्यापासून परावृत्त होणे हा आहे. जीवनाचे पावित्र्य. बायबलनुसार मनुष्य देवाने आपल्या प्रतिरूपाचा बनवला आहे. त्यामुळे प्रत्येक मानवी जीवनाला पवित्र आणि मौल्यवान मानले जाते. कोणाचाही जीव घेणे हे देवाच्या इच्छेविरुद्ध आहे. व्यापक अर्थ. ही आज्ञा केवळ शारीरिक खून करण्यापुरती मर्यादित नाही. या आज्ञेचा संबंध आपल्या मनातील द्वेष, मत्सर, राग आणि सुडाच्या भावनेशीही आहे, कारण या भावनांमुळेच हिंसक कृती जन्माला येतात. येशूनेही शिकवले आहे की आपल्या भावावर किंवा बहिणीवर रागावणे हे देखील एका प्रकारे खून करण्यासारखेच आहे. संरक्षण. ही आज्ञा समाजाला शांततापूर्ण आणि सुरक्षित ठेवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण नियम आहे.
यामुळे मानवी समाजातील सुरक्षितता आणि शांतता टिकून राहते. थोडक्यात, ही आज्ञा आपल्याला जीवनाचा आदर करायला आणि इतरांना शारीरिक किंवा मानसिक इजा पोहोचण्यापासून दूर करायला शिकविते. सातवी आज्ञा, व्यभिचार करू नकोस. व्यभिचार करू नकोस ही बायबलमधील सातवी आज्ञा आहे. ही आज्ञा विवाह संस्थेचे पावित्र्य आणि वैयक्तिक संबंधांमधील नैतिक शुद्धता जपण्यावर भर देते. या आज्ञेचा अर्थ. या आज्ञेचा मुख्य उद्देश वैवाहिक जीवनात निष्ठा राखणे आणि विवाहबाह्य लैंगिक संबंधांपासून दूर राहणे हा आहे. विवाहाचे पावित्र्य. बायबलमध्ये विवाह हा एक पवित्र करार मानला जातो, जो देव आणि दोन व्यक्तींमध्ये असतो. ही आज्ञा या कराराचे संरक्षण करते आणि पती पत्नीमधील विश्वासाला महत्त्व देते. व्यापक अर्थ. येशूने या आज्ञेचा अर्थ केवळ शारीरिक कृतीपुरता मर्यादित ठेवला नाही, तर तो मनाच्या पातळीवरही लागू केला. त्याने शिकवले की जर कोणी वासनेच्या हेतूने दुसऱ्या व्यक्तीकडे पाहिले, तर त्याने आपल्या मनात आधीच व्यभिचार केला आहे. नैतिक आणि सामाजिक स्थिरता. ही आज्ञा वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनात स्थिरता आणि शांतता टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. यामुळे समाजात नैतिक मूल्यांची जोपासना होते. थोडक्यात, ही आज्ञा केवळ शारीरिक संबंधाबद्दलच नाही, तर आपल्या विचारांमध्ये आणि भावनांमध्येही पवित्रता राखण्याबद्दल आहे. आठवी आज्ञा, चोरी करू नकोस. चोरी करू नकोस ही बायबलमधील आठवी आज्ञा आहे. ही आज्ञा मालमत्तेच्या अधिकाराचा आदर करण्यावर आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व पटवून देण्यावर भर देते. या आज्ञेचा अर्थ. या आज्ञेचा मुख्य उद्देश इतरांच्या मालमत्तेचा आदर करणे आणि कोणत्याही प्रकारची चोरी न करणे हा आहे. मालमत्तेचा आदर. बायबल शिकवते की प्रत्येक व्यक्तीला तिच्या कामातून मिळवलेल्या मालमत्तेवर अधिकार आहे. त्यामुळे ती मालमत्ता चोरणे हे त्या व्यक्तीच्या कामाचा आणि परिश्रमाचा अनादर करणे हा आहे. व्यापक अर्थ. चोरीचा अर्थ केवळ भौतिक वस्तू चोरण्यापुरता मर्यादित नाही. यामध्ये फसवणूक करणे, खोटे बोलून फायदा मिळवणे, कर चुकविणे किंवा इतरांच्या हक्कांचे उल्लंघन करणे यासारख्या गोष्टींचाही समावेश होतो. नैतिक जीवनशैली. ही आज्ञा आपल्याला प्रामाणिकपणा आणि सचोटीने जगण्यास शिकविते. यामुळे समाजात विश्वास आणि शांतता टिकून राहते. थोडक्यात, ही आज्ञा केवळ चोरीपासून परावृत्त होण्याबद्दल नाही, तर आपल्या जीवनात प्रामाणिकपणा आणि इतरांच्या मालमत्तेबद्दल आदर राखण्याबद्दल आहे.
नववी आज्ञा, आपल्या शेजाऱ्याविरुद्ध खोटी साक्ष देऊ नकोस. आपल्या शेजाऱ्याविरुद्ध खोटी साक्ष देऊ नकोस ही बायबलमधील नववी आज्ञा आहे. ही आज्ञा सत्य बोलणे, प्रामाणिकपणा राखणे आणि इतरांच्या प्रतिष्ठेचे रक्षण करणे यावर भर देते. या आज्ञेचा अर्थ, या आज्ञेचा मुख्य उद्देश न्यायव्यवस्थेमध्ये खोटे न बोलणे आणि कोणत्याही व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवू नये हा आहे. सत्य आणि न्याय. ही आज्ञा न्याय प्रक्रियेत सत्य बोलण्याचे महत्त्व सांगते. खोटी साक्ष दिल्याने एखाद्या निरपराध व्यक्तीला शिक्षा होऊ शकते, जी एक गंभीर चूक आहे. व्यापक अर्थ. या आज्ञेचा अर्थ केवळ कोर्टातील साक्ष देण्यापुरता मर्यादित नाही. यामध्ये इतरांबद्दल चुकीच्या अफवा पसरवणे, निंदा करणे किंवा खोटे आरोप करणे यांचाही समावेश होतो. नैतिक जीवनशैली. ही आज्ञा आपल्याला प्रामाणिक आणि सत्यनिष्ठ जीवन जगण्यास शिकवितो. यामुळे समाजात विश्वास आणि आदर टिकून राहतो. थोडक्यात, ही आज्ञा केवळ कायदेशीर बाबींमध्येच नाही, तर आपल्या रोजच्या जीवनातही सत्य बोलण्याबद्दल आणि इतरांचा मान राखण्याबद्दल आहे. दहावी आज्ञा, आपल्या शेजाऱ्याच्या घराचा लोभ धरू नको. आपल्या शेजाऱ्याचा घराचा लोभ धरू नको ही बायबलमधील दहावी आणि शेवटची आज्ञा आहे. ही आज्ञा माणसाच्या विचारांवर आणि इच्छेवर लक्ष केंद्रित करते. या आज्ञेचा अर्थ, या आज्ञेचा मुख्य उद्देश इतरांच्या वस्तूंचा मत्सर न करणे आणि आपल्या मनात वाईट इच्छा उत्पन्न होऊ न देणे हा आहे. मनाचा संघर्ष. इतर सर्व आज्ञा कृतींवर लक्ष केंद्रित करतात, उदाहरणार्थ चोरी, खून. परंतु ही आज्ञा थेट मनातील भावनांवर आणि विचारांवर नियंत्रण ठेवण्याबद्दल आहे. लालसा हीच अनेक चुकीच्या कामांची, उदाहरणार्थ चोरी, व्यभिचार, सुरुवात करते. संतोष आणि समाधान. ही आज्ञा आपल्याला जे आपल्याजवळ आहे त्यात समाधान आणि आनंद मानण्यास शिकविते. यामुळे दुसऱ्यांच्या वस्तूंची लालसा करण्याची गरज राहत नाही. नैतिक आणि आध्यात्मिक पाया. ही आज्ञा व्यक्तीच्या चारित्र्याचा पाया मजबूत करते. जर मन शुद्ध असेल तर चुकीची कृत्य होण्याची शक्यता कमी होते. थोडक्यात, ही आज्ञा केवळ बाह्य वर्तनावरच नाही, तर आपल्या मनातील आंतरिक विचारांवर नियंत्रण ठेवण्याबद्दल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांचं मनाचं परिवर्तन या वचनाच्याद्वारे होईल. आमेन. Praise Lord. Hallelujah. God bless you.